शब्दांच्या जातीमधला जो दुसरा प्रकार आहे म्हणजेच सर्वनाम, तो टॉपिक आज आपण घेणार आहोत. सर्वनाम, सर्वनाम म्हणजे प्रोनाऊन. नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला प्रोनाऊन असे म्हणतात. तर त्यासंबंधीचे आपण काही शब्द घेणार आहोत. तर बघा, I, we, you, he, she, it आणि दे. तर बघा, कधी कधी काय होते, शब्द पाठ करत असताना जर का आपण त्याचा हिंदी अनुवाद सुद्धा पाठ केला तर ते शब्द आपल्याला समजण्यासाठी अतिशय सोपे जातात. आय, तर याचा उच्चार बघा, I, I म्हणजे मी आणि त्याचा हिंदी अनुवाद आहे मैं. We, we म्हणजे आम्ही, तर हिंदीमध्ये आपण त्याला हम असे म्हणतो. You, you म्हणजे तू, तर हिंदीमध्ये आपण तुम असे म्हणतो. ही, ही म्हणजे तो, तर हिंदीमध्ये त्याला ओ असे म्हणतो. शी, शी म्हणजे ती, तर हिंदीमध्ये वह. इट म्हणजे ते, हिंदीमध्ये वह. दे म्हणजे ते, तर हिंदीमध्ये आपण त्याला ओ असे म्हणणार.